shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशीचं हे असं व्रत आहे ज्याची लोक वर्षभर वाट पाहत असतात. निर्जला एकादशीचं व्रत पाच पांडवांनी केल्याचे मानले जाते. त्याच्यातील भीमसेनला सर्वात जास्त भूक लागली होती. तो उपवास करू शकत नव्हता, परंतु त्यानंही निर्जला एकादशीचा उपवास केला. या कारणास्तव निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा पांडव एकादशी असंही म्हणतात. उदयतिथीच्या आधारे निर्जला एकादशीचं व्रत हे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी केलं जाणार आहे. निर्जला एकादशीचं व्रत अन्न पाण्याशिवाय पाळले जाते. हे व्रत वर्षातून एकदाच होते. जो व्यक्ती वर्षभरामध्ये चोवीस एकादशीचे व्रत करू शकत नाही त्याने निर्जला एकादशीचे व्रत अवश्य करावे. याने सर्व एकादशी व्रताचे पुण्य प्राप्त होईल, तुमची पापे आणि दुःखे नष्ट होतील, भगवान विष्णूच्या कृपेने तुम्हाला मोक्ष मिळू शकेल. निर्जला एकादशीच्या व्रतादरम्यान अन्न आणि पाण्याचे सेवन टाळावे हा या एकादशी व्रताचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. या व्रताच्या दिवशी सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत निर्जल राहावे लागते. पण प्रत्येकालाच निर्जला एकादशीचं व्रत करणं शक्य होईल असं नाही. त्यामुळे काही घरामध्ये सेवा उपाय करूनही तुम्ही या व्रताचं संपूर्ण फळ मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळतपणे अनेक चुका घडत असतात आणि या चुकांमुळे आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्यांच्या उपचारांमध्येच घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो खर्च होतो. बऱ्याचदा अनावश्यक खर्च तुमच्या हातून होतात आणि इच्छा नसतानाही ते तुम्हाला करावे लागतात आणि याचाच परिणाम म्हणून महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो. याशिवाय तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तरी देखील तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याचदा सगळं काही सुरळीत सुरू असतो, पण कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होतात, वारंवार भांडण, कलह होतात, पती पत्नीमध्ये पटत नाही, आईचं मुलासोबत पटत नाही, वडिलांचं मुलासोबत पटत नाही, भावाभावांमध्ये मतभेद असतील तर यासारख्या समस्या वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये येतात. याशिवाय तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, खूप वर्ष लग्नाला उलटून गेले तरीही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, यासारख्या ज्या समस्या आहेत ते पितृदोषाचे कारण असू शकतात. आणि एकादशी ही तिथी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तर जे काही दोष आहेत ते नष्ट करण्यासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच ह्या सेवा करण्यासाठी तेवढा पुरेसा वेळही नसतो आणि तेवढा पुरेसा पैसाही नसतो. त्यासाठीच हे छोटे छोटे उपाय घरामध्ये करून देखील आपण आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणींना संपुष्टात आणू शकतो. आता हा जो उपाय आपल्याला उद्या आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे तो तुम्ही पहाटे लवकर केला तर उत्तमच आहे. पहाटे साडेचार ते साडेपाच ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते, पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी आठच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि कुटुंबातील सर्व सदस्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. पहा, हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमापैकी एक म्हणजे आंघोळीबद्दल सांगितलेल्या गोष्टी. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी सामान्य माणसाने धर्मग्रंथाचे नियम पाळलेच पाहिजे असे मानले जाते. पहा, गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. त्यामुळे आंघोळ करत असताना तुमच्या अंगावरती वस्त्र हे असावेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पितृदोष निर्माण होत नाही, कारण कपड्यावरून पडणारे पाणी पितृ स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. आणि जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर पितरांचा कोप होतो, त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. पित आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशीचं व्रत हे अत्यंत प्रभावी मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी उद्या मंगळवारी आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दोन्ही तळहातांचं दर्शन घ्यायचं. असं म्हणतात की आपल्या हातामध्ये लक्ष्मी निवास करते, त्यामुळे आपल्या दोन्ही हाताचे तळवे आपल्या डोळ्यासमोर ठेवायचे आहेत आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपला पाय जमिनीवरती ठेवल्यानंतर धरणी मातेलाही आपल्याला स्पर्श करून तिचा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपले जे नित्यकर्म असतात ती आटोपून आपल्याला आंघोळ आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आता आंघोळीच्या पाण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केली तर उत्तमच आहे. याचं कारण असं की काही विशिष्ट तिथींवरती पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे आणि नद्यांमध्ये असलेलं पाणी हे थंडच असतं. पण थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही कोमट पाणी देखील वापरू शकता, हरकत नाही. आता यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत आणि ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला उद्या आंघोळ करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर या सर्व वस्तू तुम्हाला एक प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एका मंत्राचा जप करून तुम्हाला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामध्ये असलेली सगळ्यात पहिली वस्तू ती म्हणजे गंगाजल. आता गंगाजल तुम्हाला प्लेटमध्ये टाकाय टाकता येणार नाही, त्यासाठी तुम्ही छोटी वाटी घेऊ शकता. त्यामध्ये तुमच्या पुरतं एक चमचाभर गंगाजल तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे.
गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केल्या इतपत पुण्य तुम्हाला लाभेल. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आपल्याला प्लेटमध्ये घ्यायची आहे ती म्हणजे खडेमीठ. आता खडेमीठ घेत असताना पाच बोटांमध्ये बसेल एवढं खडेमीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि लहान मुलांसाठी तुम्ही हे खडेमीठ घेत असाल तर अगदी चिमूटभर तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. खडेमीठ घेण्याचं कारण म्हणजे ते चौदावं रत्न तर आहेच, पण ते लक्ष्मीचा भाऊ देखील मानलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम खडेमीठ करत असतं. त्यानंतरची तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे आपल्याला चिमूटभर हळद ही प्लेटमध्ये ठेवायची आहे. हळद जी आहे ती नकारात्मकतेला नष्ट करते. हळदीमुळे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो आणि गुरुग्रहाचं बळ पाठीशी असेल तर आपल्याला अनेक अडचणींमधून, समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो. म्हणून चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला या प्लेटमध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक अखंड वेलची, हिरवा वेलदोडा जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. हिरवी वेलची घेण्यामागचं कारण म्हणजे हिरवी वेलची आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर प्राप्त होते. म्हणूनच आपल्याला एक हिरवी वेलची देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व वस्तू प्लेटमध्ये घेतल्यानंतर ह्या प्लेट मला आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम विष्णवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि भगवान विष्णूंकडे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट व्हावे यासाठी प्रार्थना करायची आहे. या सर्व वस्तू टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.